महाराष्ट्रामध्ये ड्रग्जचं जाळं दिवसेंदिवस पसरतच चाललेलं आहे आणि असा आरोप सुद्धा आता रवींद्र धंगेकर यांनी केलाय. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकरांनी हा हल्लाबोल केलाय. सरकारचा संजीव ठाकूरला सरकारने पाठीशी घातलं असा सुद्धा आरोप धंगेकर करतायत. तर महाराष्ट्रातील ड्रग्ज कारवाईनंतर धंगेकरांनी हा मोठा हल्लाबोल केलाय.
ज्या वेळेला ललित पाटील पकडला गेला त्यावेळेला मी पोलिसांशी सांगितलं, पोलिसांशी बोललो की ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय गुन्हेगार, आंतरराष्ट्रीय टोळे ह्यामध्ये कार्यान्वित आहेत आणि पुण्यात नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये पंजाबनंतर पुन्हा हे अंमली पदार्थांमध्ये व्यसनाधीन होताना आपल्याला दिसतंय. आणि काल जो आरोपी पकडला तो एक परदेशी नागरिक पकडला, म्हणजे ह्याचाच अर्थ आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये, या पुण्यामध्ये, या सोमवारपेठेमध्ये, या घरापर्यंत हे अंमली पदार्थाचे टोळ्याचे विक्रेते पोचले. ज्या संजीव ठाकूरांनी ससूनमध्ये ललित पाटीलला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्याचा वावर, त्याला जेलमधनं ससूनमध्ये ठेवण्याचा जो प्रकार केला त्यामध्ये सर्व आरोपींना अटक झाली, पण सरकारने संजीव ठाकूरांना पाठीशी घालून त्यांच्यावर आतापर्यंत कुठली कारवाई केली नाही. पुणे पोलिसांनी अहवाल पाठवला आणि त्या अहवालावर मुख्यमंत्र्यांनी आणि त्या खात्याचे मंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी ह्याच्या कुठलाही निर्णय घेतलेला नाही. सरकार अशा लोकांना पाठीशी घालते हे चित्र स्पष्ट होतंय.